MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
सांगोल्याच्या यात्रेमध्ये भव्य कृषी प्रदर्शनाचं आयोजन. शेतकऱ्यांनी या कृषी प्रदर्शनाचा लाभ घ्यावा. तालुका कृषी अधिकारी दीपाली जाधव. सध्या सांगोलामध्ये सांगोलची ग्रामदैवत श्री अंबिका देवी यांची यात्रा चालू आहे. यावेळी या यात्रेमध्ये विविध स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये सांगोला तालुक्याच्या अंबिका देवी यात्रेमध्ये विविध फळभाज्यांचे कृषी प्रदर्शन सांगोला तालुक्यातील खास शेतकऱ्यांसाठी भरवलेलं आहे. कृषी अधिकारी दीपाली जाधव यांनी सांगितलंय, हे प्रदर्शन चार फेब्रुवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत राहील. हे प्रदर्शन अंबिका देवी यात्रा कमिटीचे कोच रिसिव्हर तसेच कृषी विभागामार्फत हे प्रदर्शन खास सांगोला तालुक्यासाठी शेतकऱ्यांसाठी भरवलेलं आहे, असं सांगोला तालुक्याच्या तालुका कृषी अधिकारी दीपाली जाधव यांनी यावेळी सांगितलंय. त्या म्हणाल्या, सदर कृषी प्रदर्शनामध्ये सांगोला तालुक्यामध्ये जे शेतकरी जे काही पिकवतात किंवा जे काही शेतकरी नाविन्यपूर्ण शेती पिकवतात किंवा जे शेतकरी शेतामध्ये कष्ट करून उच्चांक पद्धतीनं उत्पादन घेतात, अशा शेतकऱ्यांची उत्पादनं या कृषी प्रदर्शनामध्ये मांडलेली आहेत, असं त्या म्हणाल्या. सांगोला तालुक्यातील इतर शेतकऱ्यांना जेणेकरून इतर शेतकऱ्यांना या प्रदर्शनातून मोटिवेशन किंवा प्रोत्साहन घेता येईल यासाठी हे कृषी प्रदर्शन भरवलेलं आहे, असं सांगोला तालुक्याच्या कृषी अधिकारी दीपाली जाधव यांनी सांगितलंय. तसेच त्यांनी सांगितलंय, सांगोल्याच्या ग्रामदैवत अंबिका देवी यात्रेचे कोच रिसिव्हर जे आहेत त्यांची त्यांना योग्य साथ मिळालेली आहे. त्यामुळे त्यांनी हे कृषी प्रदर्शन त्यांना व्यवस्थित आणि कमी वेळेमध्ये भरवता आले. त्यांनी सांगोला तालुक्यातील शेतकऱ्यांना असं आवाहन केलेलं आहे की या कृषी प्रदर्शनाला शेतकऱ्यांनी भेट द्यावी आणि ते ज्या शेतकऱ्यांच्या मालाचं प्रदर्शन केलेलं आहे आणि या शेतकऱ्यांनी कशा प्रकारे आपल्या शेतीचं उत्पादन वाढवलंय हे या प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांनी आपला सहभाग नोंदवावा असं सांगितलंय. तसेच कृषी विभागाच्या ज्या काही योजना आहेत किंवा या योजनेमध्ये जे काही बॅनर लागलेले आहेत याची पाहणी करावी. तसेच जे काही कृषी विभागाचे कार्यकारी किंवा अधिकारी आहेत त्यांच्याकडून प्रदर्शनामध्ये आलेल्या शेतकऱ्यांना योग्य प्रकारे माहिती मिळेल असं तालुक्याच्या कृषी अधिकारी दीपाली जाधव यांनी सांगितलंय.
माझे नाव कृष्णराज तुकाराम गुरव, अंबिका देवी पुजारी. सालाबादप्रमाणे याही वर्षी देवीच्या यात्रेला प्रतिपदेला सुरुवात झाली आहे. तसेच यात्रेचे सर्व काम कोर्ट रिझर्व बघत आहे. तसेच प्रतिपदेला यात्रेला शुभारंभ होतो. प्रतिपदेला गावातून देवीच्या मंदिराकडे पालखी निघते. तसेच प्रतिपदेपासून रोज सकाळी महापूजा, आरती होते. तसेच देवीच्या रोज तसेच रोज देवीच्या रोज पूजेचे मानकरी कोरोट रिझर्वर आहे. तसेच रोजच्या रोज देवीची मळवट आरती शृंगार केला जातो शु छान प्रकारे. व सप्तमी हा देवीचा मुख्य दिवस आहे. आपल्या सांगोला तालुक्याच्या यात्रेचा हा रथसप्तमी हा मुख्य दिवस आहे. व नंतर आपल्या यात्रेच्या यात्रेमध्ये बैलांचा व शेळ्या मेंढ्यांचा हा मोठ्या प्रमाणात बाजार भरतो व त्यांचे नंबरही काढले जातात व रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा हे आपल्या यात्रेच्या निमित्ताने सर्व विद्यार्थ्यांना व शेतकरी बांधवांना प्र प्रोत्साहित करण्याचं काम होतं. व तसेच आपल्या यात्रेमध्ये कृषी प्रदर्शनही भरवलं जातं. तर या कृषी प्रदर्शनामार्फत शेतकऱ्यांचे त्यातून नंबर काढले जातात, कोणाचं पीक चांगलं आहे अशा प्रकारेही यात्रेमध्ये शेतकऱ्यांना प्रोत्साहित मार्फत केलं जातं. व दशमीला नंतर शुक्रवारी बक्षीस समारंभ वितरण झाल्यानंतर दा शोभेचे दारुकाम होते व यात्रेचा समाप्तीचा कार समाप्ती होते.
नमस्कार, मी तालुका कृषी अधिकारी सांगोला दीपाली जाधव. आपण आज दिनांक चार व पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सांगोला तालुक्यातील अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त अंबिका देवी यात्रा कमिटीचे कोर्ट रिसिव्हर तसेच कृषी विभाग सांगोला यांच्या वतीनं आपण खास तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी कृषी प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. सदर कृषी प्रदर्शनमध्ये आपण या तालुक्यातील शेतकरी जे काही पिकवतात त्यांची जी काही नाविन्यपूर्ण काही उपक्रम असतील किंवा जे शेतकरी कष्टाने उच्चांकी उत्पादन घेतात त्या शेतकऱ्यांची जे काही उत्पादनं आहेत ती आपण इथं कृषी प्रदर्शनामध्ये मांडलेली आहेत, जेणेकरून तालुक्यातील इतर जे काही शेतकरी आहेत त्यांना या शेतकऱ्यांकडून काहीतरी मोटिवेशनल किंवा प्रोत्साहनपर घेता येईल, त्यामुळे आपण हे कृषी प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. तसेच या कृषी प्रदर् प्रदर्शनासाठी अंबिकादेवी यात्रा कमिटीचे जे को कोर्स कोर्ट रिसिव्हर आहेत त्यांच्याकडून आम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं साथ मिळालेली आहे. त्यामुळे आम्हाला हे कमी वेळात कृषी प्रदर्शन उत्कृष्टपणे करणं सोयीचं झालेलं आहे. तरी तालुक्यातील मी शेतकऱ्यांना आवाहन करते की आपण सदर कृषी प्रदर्शनाला भेट द्यावी आणि जे शेतकरी आपल्याच तालुक्यातील आहेत त्यांचाच आपण शेतीमाल उत्पादन इथं ठेवलेले आहेत, तर त्यांनी जे चांगल्या पद्धतीने जे उत्पादन केलेलं आहे त्यामध्ये त्यांनी सहभाग नोंदवावा. तसेच आपल्याकडे इतर ज्या काही कृषी विभागाच्या ज्या काही योजना आहेत त्या योजनांचे सर्व बॅनर आणि योजनांची जी काही माहिती आहे ती इथं आपणास पाहावयास मिळते आणि आप आमच्या जे कार्यालयाचे कृषी कर्मचारी आहेत किंवा अधिकारी आहेत ते इथं आपल्याला प्रत्येक योजनेची इत्यंभूत माहिती इथं उपलब्ध करून दे एकाच छताखाली उपलब्ध करून देत आहेत. तरी आपण सर्वांनी या कृषी प्रदर्शनाचा लाभ घ्यावा ही सर्वांना मी विनंती करते.
Thank.